मुंबईतल्या एल्फिन्स्टन पुलाचा प्रश्न जो आहे तो गंभीर असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मागच्या चार पाच दिवसांपासून जोरदार संघर्ष स्थानिकांचा या ठिकाणी पाहायला मिळाला होता आणि आता या ठिकाणी स्थानिक आमदार महेश सावंत आलेले आहेत आणि पहिली सही या स्वाक्षरी बोर्डावर त्यांना केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यांचं काय म्हणणं आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. पहिली सही बोर्डावर तुम्ही केली, काय तुमचं म्हणणं आहे?
आमचं म्हणणं एवढंच आहे, ब्रिज तर झालाच पाहिजे. खूप वर्ष आले ब्रिजला, ब्रिजची कॅपॅसिटी संपली आहे, परंतु ब्रिजच्या लगतची ज्या इमारती आहेत, आज एम एम आर डीने प्लॅन किती वर्ष चालू आहे, ते वर्ष करताना त्यांनी स्थानिकांचा पण विचार करायला पाहिजे होता. रहिवासी इकडचे, ह्या रहिवाशांचं पुनर्वसन कसं होणार, त्या बाबतीत ठोस काही पर्याय नसताना सुद्धा डायरेक्ट ब्रिज बंद करून जे बाधित इमारती आहेत या इमारतींचा पुनर्वसन कुठे करणार याचा काही ठोस पर्याय नाही. त्यांना अजूनपर्यंत काही आश्वासनं नाही दिले. आज म्हणता आम्ही ऐकलं आहे की त्यांनी मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं, परंतु लेखी आश्वासन नाही. उद्या आमच्या एरियात असे कितीतरी उदाहरण आहे, पंचवीस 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 तीस तीस वर्ष लोक एकदा बाहेर गेल्यानंतर परत विभागात आली नाहीत, त्यांचा डेव्हलपमेंट कधी होईल हे सुद्धा माहिती नाही आहे. अशा वेळी अशा वेळी प्रशासनाने आज जी काय शिरोडकर मंडई डेव्हलप होत होती तिथे चांगला एफ एस आय द्यायचा होता आणि तिथे करायचं होतं, किंवा त्यांना जर क्लस्टर करायची होती तर एवढे दिवस त्यांनी घालवलं का? आता ऐन मुमेंटला क्लस्टर केलं तर यांना खाली केल्यानंतर हे जाणार कुठे? कुर्ला या प्रत्येक मुलाची शाळा इथे आहे, नोकरी धंदा इथे आहे, सगळा सेटअप झालेला असताना सुद्धा आणि नवीन नियमाप्रमाणे धोरणाप्रमाणे एक ते दीड किलोमीटरमध्ये त्यांचा पुनर्वसन व्हायला पाहिजे, परंतु त्यांना आता कुर्ला किती डिस्टंट आहे, तर त्याला आमचा विरोध आहे. त्यांनी इथे प्रभादेवी विभागामध्ये एवढ्या स्कीम होतात आहे, प्रत्येक ठिकाणी दहा दहा वीस वीस पी ए पी असतात, त्यामध्ये त्यांना त्यांनी समाविष्ट करून घ्यावी आणि नंतर ब्रिज तोडावा.
आज बैठक झाली, त्या बैठकीला तुम्ही होतात का? आणि बैठक
आम्ही ब आम्ही बैठकीला नव्हतो, बैठकीचा थोडाफार अहवाल आम्हाला मिळाला. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा, सध्या अशी परिस्थिती आहे केमला पोहोचेपर्यंत इकडच्या रुग्णांची एवढी हालत होते की वाटेत बिचारा श्वास सोडतो. जर उद्या हा ब्रिज तोडल्यानंतर त्यांना एक तर पर्यायी व्यवस्था आहे इकडे करी रोडचा ब्रिज, तो तुम्हाला माहिती आहे करी रोडचा ब्रिज किती पॅक असतो, आणि दुसरा आहे दादरचा. दादरमध्ये असा पण लोक यायला कंटाळतात त्या ट्रॅफिकमध्ये, अशा वेळी त्या रुग्ण जाणार कुठे? तर माझी एक चांगली प्रांजळ मांज मागणी आहे की त्यांनी पोद्दार आणि कामगार हॉस्पिटल, आपल्याकडे दोन हॉस्पिटल आहे, यामध्ये I C U unit त्यांनी तिथे तात्काळ करावे की जेणेकरून लोकांची जी काही दुर्व्यवस्था होईल त्याचा त्याच्यावरती कुठेतरी प परिस्थिती नियंत्रण येते. नाहीतर गरीब माणसं केमशिवाय कुठल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जात नाही, एखाद्या दुखणं झालं तर त्यांना इथे जवळपास त्यांनी ह्या बाजूला तरी ओ पी डी किंवा काहीतरी चालू करावी.
पर्यायी रस्त्यासंदर्भात तुम्ही या फलकावर उल्लेख केलेला आहे, ते त्याबद्दल काय म्हणणं आहे?
पर्यायी रस्ता म्हणजे लोकांना येण्या जाण्यासाठी तरी रस्ता पाहिजे, पायवाट किंवा ब्रिज पाहिजे होता, त्याची सुद्धा अजून व्यवस्था झालेली नाही पाहिजे तशी. लोक त्या बाजूला जातात, त्या बाजूला समजा काम आहे केमला किंवा गौरीशंकरच्या इथं, तर लोकांना असा पूर्ण फिरून जावं लागणार, किती वेळ वाया जातोय त्यांचा.
वेळेचा प्रत्येकाचा वेळ महत्त्वाचा आहे. यावेळी त्यांनी पर्यायी रस्ता लोकांसाठी तरी ठेवावा.
आजच्या बैठकीबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही समाधानी आहात का आणि तुमचा सपोर्ट करणार आहात की तुमचा विरोध कायम राहणार आहे?
त्यांनी जर लोकांचा पुनर्वसन योग्य प्रकारे केलं तर आमचा समर्थन आहे. आम्हाला काय तर विरोधाला विरोध करायचा नाही, पण जी काय स्थानिकांच्या मागण्या आहेत त्या मागण्या त्यांनी पूर्ण कराव्या.
सोळा बिल्डिंगचा प्रश्न होता, दोन बिल्डिंग कुर्ला संदर्भात निर्णय झाला असं कळतंय.
हा कुर्ल्यात झाला आता बघा, कुर्ल्याला वस्ती कशी आहे काय आहे बिचाऱ्यांना माहिती नाही डायरेक्ट. आणि आजच मी तुम्हाला सांगतो, बघा सी वनची नोटीस त्यांनी जारी केली आहे सगळ्यांना. म्हणजे याच्या अगोदर तुम्ही तुमचं राज्य आहे सगळ्या म्हणून काही करू शकता, त्यांनी ही नोटीस जारी केली आता.
एबीपी माझाच्या प्रेक्षकांना आपण दाखवतोय,
आणि एकमेकावरती ढकलतात, म्हाडा एम एम आर डीवरती, M M R D B M सीवरती ढकलतात आणि जबरदस्ती त्यांना नोटीस लावणार, खाली करणार पोलीस प्रोटेक्शनवरती. अशावेळी लोकांना नाहक त्रास आहे.
आपण पाहतोय महेश सावंत आक्रमक झालेले आहेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी ज्या पद्धतीनं पर्यायी रस्त्याचा जो मार्ग उपलब्ध करून देणं अपेक्षित होता तो झालेला नाही आणि त्यामुळे कुठेतरी आमचा विरोध आहे असं त्यांचं म्हणणं आहे. जोपर्यंत स्थानिकांच्या स्थानिकांचे जे पुनर्वसनाचा प्रश्न आहे तो सुटत नाहीये तोपर्यंत मागं हटणार नाही असंही त्यांचं म्हणणं आहे. स्थानिक अनेक रहिवासी जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय काय म्हणणं आहे काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं आहे, आमचं ह्या पुनर्वसनाला अजिबातच ते विरोध नाही आहे या रहिवासीचा. ह्या इथल्या रहिवाशांचं पहिलं पुनर्वसन व्हायला पाहिजे. आता पूर्वेला आमच्याकडे वाडिया, केम असे महत्त्वाचे हॉस्पिटल आहेत, तिथल्या तिथे आमच्या लोकांनी कसं जायचं हा मोठा प्रश्न आहे. आता आम्हाला तिथे जायचं म्हटलं तर आम्ही लोअर परेलवरून किंवा दादरवरून असा वळसा मारून तिथे जावं आम्हाला लागणार आहे, ते आम्हाला कटकटीचं ठरणार आहे. त्यात तो एक प्रश्न आहे. त्याशिवाय हे बाधित ज्या आमच्या त्या इमारती आहेत सतरा, त्यांचं पहिलं पुनर्वसन व्हायला पाहिजे असं आमचं ठाम मत आहे. आणि ते पहिलं झाल्याशिवाय आम्ही या कामाला हात लावायला देणार नाही असं ह्या इथल्या रहिवासी म लोकांचं भरपूर ठाम मत आहे.
साहेब, हे इकडे पुनर्वसन इकडे
आज आज या ठिकाणी बैठक झाली होती, प्रशासनासोबत बैठक झाली, काही बिल्डिंगच्या पुनर्वसनासंदर्भात निर्णय झाला असं देखील कळतंय. तुमच्यापर्यंत काय माहिती पोहोचलेली आहे आणि तुम्हाला काय आता तुमचं म्हणणं आहे?
अजून आम्हाला ऑफिशियली असं काय कळलं नाही. आम्हाला जे काय मॅ बोललं ते मीडियाच्या माध्यमातूनच कळलं. परंतु समजा ते असं झालं असेल तर चांगलंच आहे, पण ते आम्हाला लिखित स्वरूपात पाहिजे. हे फक्त बोलून त्याचा काय अर्थ होत
साहेब, एकच विषय आहे, आम्हाला पुनर्वसन होणार हे मान्य आहे, पण इकडे आम आता ही ब्रिज जर तुटला दोन वर्ष आम्ही कुठं कसं जाणार इकडे सांगा? कुठला मार्गच नाही आम्हाला. पहिला आमच्या ब्रिजची काय व्यवस्था आहे आणि आमची व्यवस्था काय होणार आहे? आम्ही इकडच्या नागरिकांची व्यवस्था काय ते सांगा. हे पुनर्वसन होणं हा गोष्ट ही वेगळी आहे, हे तर करायलाच पाहिजे. आता क्लस्टर ते बोलवते का, आता आम्ही वाटलं टी व्हीवरती तुमच्या मार्ग की ते क्लस्टर करणार आहे, हे करणार आहे, ते करा, मान्य नाही. पण आमच्या आता हा एका ब्रिजवर किती लोक जाणार बघा ना.
सध्या
किती अडचणी आमच्याकडे खरोखर आहे. आम्हाला आमच्या म्हाताऱ्याबद्दल कोण कसे ना आई आमच्या आई बहिणी पलीकडे जायला आम्हाला त्रास कुठलाच हे नाही, रस्ता नाही आम्हाला, बरोबर ना?
आपण पाहतोय पर्यायी रस्त्याचा पहिल्यांदा आम्हाला मार्ग उपलब्ध करून द्या आणि त्यानंतर पुनर्विकासाचा विषय हातात घ्या, अशा पद्धतीची भूमिका या सर्व ग्रामस्थांची, स्थानिकांची आहे.
पर्यायी रस्ते आमचे हे करा, पर्याय पर्यायी करा.
मोठ्या प्रमाणात या परिसरामध्ये सध्या गर्दी झालेली आहे. समोर पाहतोय हा एल्फिन्स्टन ब्रिज आणि एल्फिन्स्टन ब्रिजहून दररोजचं हे चित्र आहे. मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक या रस्त्यावरून होत असते आणि अशाच वेळी समोर या ठिकाणी शिवसेनेचं हे आंदोलन सुरू आहे. पूल पाहिजेच, पण त्याआधी स्थानिकांना न्याय द्या, स्थानिकांसाठी प्रथम पर्यायी मार्ग आणि मगच एल्फिन्स्टन पुलाचं बांधकाम, अशा पद्धतीची भूमिका या सर्व आंदोलकांची असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे आता सरकार या संदर्भात काय निर्णय घेत आहे हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. कॅमेरामन प्रशांत माने, निलेश बुदावले, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.